हॅलो स्टुडंट, आज आपल्याला जाहिरात कशी तयार करायची ते पाहायचं आहे. तर खेळाचे साहित्य विकणाऱ्या दुकानाची जाहिरात तयार करा. तर आपल्याला इथं खेळाचे साहित्य विकणाऱ्या दुकानाची जाहिरात तयार करायचा एक नमुना आहे. तर पहा, उत्तम दर्जाचे टिकाऊ क्रीडा साहित्य हवे आहे. आपला शोध येथे संपतो. तर यश क्रीडा साहित्य भांडार. तर इथं दुकानाचं नाव लिहायचं आहे. देशी व विदेशी खेळांच्या साहित्याची घाऊक व किरकोळ विक्रेते. खेळ कोणताही असो, साहित्य आम्ही पुरवतो. दर्जेदार वाजवी दरातील क्रीडा साहित्य. तर काय काय मिळतं बघा क्रीडा साहित्य: Cricket, tennis, table tennis, lezim, tennis, carrom, dumbbells, football, बुद्धिबळ, क्रीडा सुरक्षा साधने, हॉकी, बॅडमिंटन. तर 25 वर्षापासून प्रसिद्ध, अस्सलतेची हमी. 5000 वरील खरेदीवर 15% सूट व घरपोच सेवा. आमचा पत्ता छत्रपती क्रीडांगणासमोर, मानपाडा, ठाणे. मोबाईल नंबर इथं तुम्हाला जो हवा असेल तो टाकू शकता. वेबसाईट. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.